shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर महापालिकेच्या मध्य शहरातील बाजारपेठेत असलेल्या जुना दाणे डबरातील ब्याण्णव गाळेधारकांकडे दोन पॉईंट सात कोटींची थकबाकी असून त्यांच्या वसुलीसाठी सर्वांना जप्तीच्या नोटिसा बजावल्या आहेत. तत्काळ संपूर्ण थकबाकी न भरल्यास गाळे जप्त करून ताब्यात घेण्यात जातील असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला आहे. दाणे डबरातील गाळेधारकांकडे दोन पॉईंट सात कोटींची थकबाकी आहे. तसेच बहुतांश करारनामेही संपुष्टात आलेले आहेत. नगरमधील एका नामांकित महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या सतरा वर्षीय युवकावर त्याच्याच वर्गातील युवकाच्या टोळ्याने जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून पंधरा ते एक वाजून तीसच्या सुमारास ही घटना घडली. या जीवघेण्या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. युवराज अशोक खाडे असे जखमी युवकाचे नाव आहे. या प्रकरणी सिद्धार्थनगर मधील एका युवकासह त्याच्या अनोळखी साथीदारांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. नगर फिर्यादी व आरोपी किशोर रामदास बप्पा राहणार चितळे रोड, छाया टॉकीज मागे तोफखाना हे एकमेका शेजारी राहणार असून त्यांच्या शेजारच्या जागेवरून कोर्टात वाद चालू होते. असे असताना फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीनुसार ती घरात असताना आरोपी किशोर रामदास बप्पा यांची पत्नी व आईने फिर्यादीस शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण केली व तिच्या घरात घुसून सामानाची नासधूस केली. तसेच तिच्या मुलीला देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. याबाबत फिर्यादीत तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर येथे गुन्हा दाखल केला आहे. नगर केडगाव येथील देवी मंदिर परिसरात बास्केटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. केडगाव स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने ही स्पर्धा पार पडली. वीस वर्षाखाली मुलाच्या व मुलींच्या अशा दोन गटांमध्ये झालेल्या या स्पर्धेत शहर व उपनगरातील तेरा संघांनी सहभाग नोंदवला. दिवसभर रंगलेल्या या स्पर्धेत खेळाडूंनीही दमदार खेळी करत प्रेक्षकांचे मनोरंजन केले. मुलांच्या गटात बॉलर्स संघाने विजेतेपद पटकावले तर मुलींच्या गटात एस एबीसी संघ विजयी ठरला. एडिस इजिप्ती हा डेंग्यू डास साचलेल्या पा-, स्वच्छ पाण्यात अंडी घालतो आणि दिवसा गुडघ्याखाली चावतो. त्यामुळे शरीराला पांढऱ्या पेशी कमी होऊन लहान मुले व वयोवृद्धांना गंभीर त्रास होतो. काही वेळा मृत्यूचीही शक्यता निर्माण होते. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेकडून डेंग्यू मुक्त अहिल्यानगर अभियान राबवले जात असून विद्यार्थी, आरोग्य कर्मचारी व आशा सेविका नागरिकांच्या घरोघरी जाऊन पाणी साठ्याची तपासणी व जनजागृती करीत आहेत. या प्रयत्नामुळे डेंग्यूवर नियंत्रण मिळत असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.